नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवक भरती परीक्षा दोन हजार चोवीस जी राहिलेली आहे, तर बघा दोन हजार तेवीसमध्ये तुम्ही यासाठी अर्ज केले असतील तर ग्रामसेवक भरतीसाठी महत्त्वाचे परीक्षेच्या दृष्टिकोनातून कृषी घटक या विषयावरील या टॉपिकवरील पंचवीस प्रश्न आपण पाहणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कृषी तांत्रिक हा जो घटक आहे हा चाळीस प्रश्न यावरती तुम्हाला विचारले जातील. तर त्यातीलच काही तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून तुमच्या परीक्षेला येतील असे महत्त्वाचे क्वेश्चन्स आपण घेत आहोत. तर बघा, सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कुठेही स्किप न करता ए टू झेड पूर्ण व्हिडिओ नक्की पाहायचा आहे. तर बघा, क्वेश्चन्स आपण पाहून घेऊया. पहिला प्रश्न आहे, सागाची लागवड खालीलपैकी कोणत्या पद्धतीने केली जाते? तर बघा, सोपा प्रश्न आहे, सर्वांनी याचं उत्तर तुम्हाला येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. पंचवीसपैकी तुमचे किती क्वेश्चन जे आहेत ते तुमचे अगोदरच बरोबर आलेले आहेत. तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगायचं आहे शेवटी. तर या प्रश्नाचं उत्तर आहे बघा, स्टंप पद्धतीने जे आहे सागाची लागवड केली जाते. आणि बघा मित्रांनो, ही जी पी डी एफ आहे ही तुम्हाला डाउनलोड पण करता येणार आहे. व्हिडिओ संपल्याच्या नंतर आपलं टेलिग्राम चॅनलची लिंक मी खाली दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करू शकता आणि पुन्हा एकदा याचं रिव्हिजन करू शकता. तर बघा, लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि यामध्येच आपण उत्तर पण या पी डी एफमध्येच दिलेले आहेत. तर बघा, दुसरा प्रश्न आहे, शेतकऱ्याला शेतीसाठी दिलेल्या कर्जाचे वर्गीकरण पुढीलपैकी कोणत्या वर्गात केले जाते? तर बघा, महत्त्वाचा आहे आणि हा प्रश्न आपण पी वाय क्यू घेतलेला आहे. तर बघा, प्रिव्हियस इयरचा हा क्वेश्चन आहे, तर नीट लक्षात घ्या. शेतकऱ्याला शेतीसाठी दिलेल्या कर्जाचे वर्गीकरण हे कोणत्या कर्जात केले जाते? तर बघा, दीर्घ मुदत कर्ज, त्यानंतर मध्यम मुदत कर्ज, अल्प मुदत कर्ज आणि तारण कर्ज. तर बघा, उत्तर आपलं असणार आहे अल्प मुदत कर्जामध्ये हे ग्राह्य धरलं जातं. त्यानंतर बघा, नेक्स्ट तिसरा क्वेश्चन आपल्यासमोर आहे, धडक सिंचन विहीर योजना. तर बघा, योजनांवरती पण तुम्हाला प्रश्न जे आहेत, ग्रामीण योजना यावरती पण प्रश्न विचारले जातील, तर त्यावरती पण व्हिडिओ घ्यायचं असतील तर नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच प्रकारचे कृषी तांत्रिक घटकाचे लेक्चर आणखी दररोजच्या दररोज घ्यायचे असतील तर सर्वांनी व्हिडिओला एक लाईक नक्की करून द्या. तर बघा, धडक सिंचन विहीर योजनेत सध्या लाभार्थ्यांना विहिरीसाठी मिळणारे अनुदानाची मर्यादा किती आहे? तर उत्तर आपलं असणार आहे अडीच लाख रुपये इतकी धडक सिंचन विहीर योजनेत लाभार्थ्यांना लाभ दिला जातो, अनुदान दिले जाते. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, कापूस एकाधिकार खरेदी योजनेचे मूळ जी संकल्पना आहे ही खालीलपैकी कोणाची आहे? तर उत्तर आपलं असणार आहे वसंतराव नाईक यांचीच ही संकल्पना आहे, कापूस एकाधिकार. तर नेक्स्ट क्वेश्चन पाहूया.
तर बघा आपलं टेलिग्राम चॅनलचं नाव पण तुम्ही सर्च करू शकता टेलिग्राम ॲप्सवर जाऊन. त्यानंतर बघा मित्रांनो, पाचवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या रोगास गव्हाचे पीक विशेषतः बळी पडते? तर असं कोणतं जे आहे गव्हावर पडणारं रोग आहे तो गव्हावर विशेषतः पडतच असतो. तर बघा उत्तर आपलं असणार आहे रस्ट तांबेरा असं पण त्याला आपण म्हणतो. तर बघा गव्हावर पडणारा मुख्य जे रोग आहे तो तांबेरा असं आपण उत्तर या प्रश्नाचं असणार आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, सहावा प्रश्न आहे, महत्त्वाचा हा पण प्रश्न असेल. कालीपत्ती, क्रिकेट बॉल आणि छत्री या कोणत्या फळाच्या जाती आहेत? कालीपत्ती ही विशेषतः महाराष्ट्रामध्ये लागवड केली जाणारी जात आहे आणि ही कशाची जात आहे मग? कालीपत्ती, क्रिकेट बॉल आणि छत्री या सर्वच्या सर्व ज्या आहेत ह्या चिकूच्या जाती आहेत. आणि कालीपत्ती जी जात आहे वरती आपण पाहिलेली आहे, तर कालीपत्ती ही महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त लागवड केली जाणारी प्रसिद्ध जात आपण म्हणू शकतो. कालीपत्ती चिकूची प्रसिद्ध जात आहे महाराष्ट्रामध्ये. तर बघा सातवा क्वेश्चन आपल्यासमोर आहे, महाराष्ट्रात आदिवासी क्षेत्रात एखादी कार खरेदी योजना केव्हापासून सुरू करण्यात आली? तर बघा एखादी कार असं हा प्रश्नामध्ये आहे, तर एखादी कार योजना केव्हापासून सुरू करण्यात आली? तर बघा एखादी कार आदिवासी क्षेत्रात एखादी कार खरेदी योजना ही ही सुरू करण्यात आली एकोणीसशे शहात्तर या तारखेला. त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन आहे, आठवा क्वेश्चन आहे, आंब्याच्या झाडांच्या फांद्यावर वाढणारी कोणती अहरित वनस्पती परजीवी आहे? तर बघा उत्तर सोपं आहे, सर्वांना येईल असा प्रश्न हा घेतला आहे. तर आणखी क जी काठिण्य पातळी आहे तर वा जी वाढवायची असेल किंवा आणखी नवीन नवीन प्रश्न घ्यायचे असतील कृषी घटक या सब विषयाचे तर नक्की कमेंट करून सांगा आणि सर्वांनी व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपण जास्त दररोजच्या दररोज लेक्चर अपलोड करूया. तर उत्तर काय आहे मग याचं? अमरवेल असं याचं उत्तर आहे. आंब्याच्या झाडांच्या फांद्यावर वाढणारी अहरित वनस्पती अमरवेल ही आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, नववा क्वेश्चन, त्या नववा क्वेश्चन बघा, झाडांमध्ये रोगप्रतिकारक शक्ती निर्माण करणारा घटक कोणता? तर झाडांमध्ये रोगप्रतिकारक शक्ती निर्माण करणारा घटक कोणता आहे? तर बघा उत्तर आहे पोटॅशियम हा झाडांमध्ये रोगप्रतिकारक शक्ती निर्माण करणारा घटक आहे पोटॅशियम. तर बघा I am P प्रश्न आहे आणि जे प्रश्न तुम्हाला येत नसतील ते तुम्ही नोट करून ठेवू शकता. खालीलपैकी कोणत्या फळात जीवनसत्व क विपुल प्रमाणात असते? तर उत्तर आहे आपलं उत्तर असणार आहे आवळ्यामध्ये सर्वात जास्त जीवनसत्व क जे आहे ते आढळून येत असते. तर हे तर सर्वांनाच माहीत असेल, आवळ्यामध्ये सर्वात जास्त क हे जीवनसत्व आढळते, लक्षात ठेवा. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, खालीलपैकी आंब्याची कोणती जात नाही? तर बघा खालीलपैकी कोणती आंब्याची जात नाही? तर बघा ऑप्शन दिलेत हरिसाल, कावजी पटेल, अमीन रूस, मलगोबा. तर बघा यापैकी हरिसाल ही जी आहे ही आंब्याची जात नाही आहे, बाकी ह्या तीनही आंब्याच्या जाती आहेत. त्यानंतर बघा आपला बारावा क्वेश्चन आहे, जिऱ्यांमध्ये कोणते पाचक द्रव्य असते? तर बघा ऑप्शन आपल्याला दिलेत कॅप्सिसिन, युगेनॉल, थायमॉल, सिनॅमिक अल्डिहाइड. तर बघा कॅप्सिसिन हे जे आहे हे आपल्याला मिरचीमध्ये आढळतं. त्यानंतर या प्रश्नाचं जे उत्तर असणार आहे, जिऱ्यांमध्ये कोणतं पाचक द्रव्य असतं? तर थायमॉल हे पाचक द्रव्य असतं. त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन आहे, देशातील अन्नधान्य सर्वात अन्नधान्य पिकाखालील सर्वाधिक क्षेत्र या पिकाखाली येते. तर बघा भारत देशातील अन्नधान्य पिकाखाली सर्वाधिक क्षेत्र कशा कोणत्या पिकाखाली येते? तर बघा तांदूळ या पिकाखाली येते. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे, भारतात सर्वाधिक मीठ कोणत्या राज्यात गोळा केले जाते? तर बघा भारतामध्ये सर्वाधिक मीठ कोणत्या राज्यात गोळा केलं जातं? तर उत्तर आहे गुजरात या राज्यामध्ये सर्वात जास्त मीठ जे आहे ते गोळा केलं जातं. तर बघा मित्रांनो, काही प्रश्न जर तुम्हाला चुकीचे वाटत असतील तर तशी तुम्ही कमेंट करून पण सांगू शकता, नक्कीच त्यावरती आपण जे आहे दुरुस्ती करणार आहोत. तर बघा पंधरावा क्वेश्चन आपल्या समोर आहे, कोंबड्यांच्या विष्ठेपासून तयार करण्यात आलेले खत हे या वर्गात मोडते. तर बघा कोंबड्यांच्या विष्ठेपासून तयार करण्यात आलेलं खत हे सेंद्रिय खतामध्ये मोडते. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे, निकोटीन हे कीटकनाशक कोणत्या वनस्पतीपासून मिळवले जाते? तर याचं उत्तर सर्वांना येईल, तर याचं उत्तर आहे तंबाखू या जे आहे वनस्पतीपासून निकोटीन जे आहे आपल्याला मिळत असतं. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन पाहूया, खालीलपैकी कोणती कीटकनाशक वनस्पतीजन्य आहे? तर बघा बी एच सी, एंड्रीन, निकोटीन आणि गंधक. तर बघा कीटकनाशक आत्ताच आपण वरती पाहिलं तंबाखूपासून मिळतं आणि हे एक कीटकनाशक आहे निकोटीन असं याचं उत्तर आहे. त्यानंतर आपला अठरावा प्रश्न आपल्या समोर आहे, पनामा हा रोग कोणत्या फळ झाडांवर आढळतो? महत्त्वाचा प्रश्न आहे, पी वाय क्यू हा पण क्वेश्चन्स आपण घेतलेला आहे. पनामा हा रोग कोणत्या फळझाडावर आढळतो? तर उत्तर आहे केळी या पिकावर पनामा हा रोग आढळतो. त्याचबरोबर बंची टॉप म्हणजे सेंडा झुपका हा पण रोग केळीवरती आढळतो. त्यानंतर बघा एकोणवीसवा प्रश्न आहे, एक्सेल, दियन्ना आणि नंदिया नांदिया या कोणत्या फळांच्या जाती आहेत? तर एक्सेल, दियन्ना आणि नांदिया ह्या कोणत्या फळाच्या जाती आहेत? दियन्ना, तर अशा प्रकारचे हे नाव आहे दियन्ना, नांदिया आणि एक्सेल ह्या सर्वच्या सर्व कशाच्या आहेत? तर अंजिराच्या जाती आहेत. त्यानंतर बघा नेक्स्ट आपला वीसवा क्वेश्चन आहे, शेंगवर्गीय वनस्पती बरोबर सहजीवी पद्धतीने राहून नत्र स्थिर करणारा जीवाणू कोणता? शेंगवर्गीय वनस्पती बरोबर राहून सहजीवी पद्धतीने राहून नत्र स्थिर करणारा कोणता जीवाणू आहे असा क्वेश्चन आहे. तर या प्रश्नाचं आपलं उत्तर आहे रायझोबियम. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन बघा, एकवीसवा क्वेश्चन आपल्यासमोर आहे. महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या खोऱ्यात सर्वात जास्त ऊस उत्पादित जो आहे तो केला जातो? तर बघा, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या खोऱ्यात सर्वात जास्त ऊस उत्पादित केला जातो? तर इथं ऊस उत्पादित केला जातो असं क्वेश्चन आहे, तर इथं करेक्शन करून घ्या. तर महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या खोऱ्यात, तर प्रवरा या खोऱ्यामध्ये सर्वात जास्त ऊस उत्पादित केला जातो. आणि पहिला जो आपल्या महाराष्ट्रातील ऊस कारखाना जो आहे तो अहमदनगर जिल्ह्यातील प्रवरा नगर या ठिकाणी जे आहे तो सुरू झालेला आहे, हे पण लक्षात घ्या घ्या. हे प्रवरा जे आहे हे एक नदी आहे. तर तर नेक्स्ट क्वेश्चन आहे, शरावती धरण कुठल्या राज्यात आहे? तर बघा ऑप्शन आपल्याला दिले कर्नाटक, बिहार, ओरिसा आणि आंध्र प्रदेश. तर शरावती धरण हे जे आहे हे कर्नाटक या राज्यामध्ये येत आहे. तर शरावती धरण असा प्रश्न आला तर कर्नाटक राज्यातील हे धरण आहे. त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन आहे, दूध नासण्याची प्रक्रिया दुधातील खालीलपैकी कोणामार्फत होते? तर बघा इथं नाचण्याची झालं, पण इथं नासण्याची नासण्याची असं या प्रश्नामध्ये आहे. तर दूध नासण्याची जी प्रक्रिया आहे ती दूध दूध दुधातील खालीलपैकी कोणामार्फत होत असते? तर बघा ऑप्शन एकदा तुम्ही पाहून घ्यायचे आहे सर्वांनी क्वेश्चन्स वाचल्याच्या नंतर. तर उत्तर आपलं असेल लॅक्टिक ॲसिड मुळे ही प्रक्रिया होत असते. दूध नासण्याची प्रक्रिया लॅक्टिक ॲसिडमुळे होत असते. तर नेक्स्ट क्वेश्चन बघा, लॅक्टिक ॲसिड म्हणजेच बघा दह्यामध्ये हे असतं जास्ती प्रमाणात. तर जगात केळी उत्पादनात कोणता देश अग्रेसर आहे? तर उत्तर आहे भारत. तर भारत हा जगातील सर्वात जास्त केळी उत्पादन करणारा देश आहे. आणि महाराष्ट्रामध्ये कोणता जिल्हा आहे ते कमेंट करून सांगा. सर्वांना याचं उत्तर येत असणार आहे, सर्वांनी कमेंट करून सांगा महाराष्ट्रात केळी उत्पादनात अग्रेसर जिल्हा कोणता आहे. तर तर नेक्स्ट क्वेश्चन बघा, पंचवीसवा आणि लास्ट क्वेश्चन आहे, गाय, म्हैस, बैल हे प्राणी रवंथ करीत असताना त्यांच्या तोंडावाटे कोणता वायू बाहेर पडतो? तर ऑप्शन दिलेत नायट्रोजन, मिथेन, ब्रोमिन आणि कार्बन डायऑक्साईड. तर उत्तर काय आहे मग आपलं उत्तर आहे या प्रश्नाचं गाय, म्हैस, बैल हे प्राणी रवंथ करीत असताना त्यांच्या तोंडावाटे मिथेन हा वायू जो आहे तो बाहेर पडत असतो, मिथेन. तर अशा प्रकारे सर्व क्वेश्चन्स आपण पाहिलेले आहेत. सर्वांनी आपलं टेलिग्राम चॅनल आहे तर तुम्ही टेलिग्रामला जॉईन होण्यासाठी लिंक पण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, पूर्ण पी डी एफ पण तिथं तुम्ही डाउनलोड करून घ्या. मागे पण ग्रामसेवक भरती परीक्षेसंदर्भातील महत्त्वाचे जी केचे क्वेश्चन, कृषी तांत्रिक घटकाचे क्वेश्चन आपण घेतलेले आहेत, त्याची पण लिंक तेही व्हिडिओ तुम्हाला पाहून घ्यायचे आहेत, लिंक खाली दिलेली आहे. धन्यवाद. सर्वांनी एकदा व्हिडिओला लाईक नक्की करा.